नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात.
अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचाराचा कुमठे येथे शुभारंभ. सौ पूजा विशालदादा पाटील यांनी साधला मतदारांशी संवाद. तासगाव तालुक्यातील कुमठे येथे आज सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ कुमठे गावचे ग्रामदैवत श्री नरसिंह मंदिर येथे गावातील ज्येष्ठ नागरिक तसेच महिला यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला व मतदारांशी साधला संवाद. यावेळी अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या सुविद्य पत्नी पूजा पाटील, कुमठे गावच्या माजी सरपंच डॉक्टर भारती पाटील, मनीषा पाटील, छायाताई पाटील, ग्रामपंचायत सदस्य विनायक पाटील, मनोज पाटील, नितीन पाटील, आनंदा पाटील, अच्युतराव पाटील, मापा पाटील गुरुजी, प्रशांत पाटील, गजानन हजारे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित कार्यकर्ते व मतदार यांना सौ पूजा विशालदादा पाटील यांनी मार्गदर्शन केले. महाराष्ट्र मराठी न्यूज प्रतिनिधी आबासाहेब चव्हाण, कुमठे.
पण ठीक आहे, आपल्याला आता चिन्ह जो मिळाला तो आपण सगळ्यांपर्यंत पोहोचू. आणि जिथे जिथे आता आम्ही गावात जातोय, सगळीकडे फिरतोय, सगळ्यांचं एकच मत आहे की आम्ही कुठलाही पक्ष दादा बघणार नाही, ह्या वेळेस आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आणि तेच मला आज इथेही दिसतंय. जसे वसंतदादा होते, वसंतदादा असतील किंवा आराराबा असतील, आराराबांचं पण एक होतं वैशिष्ट्य होतं की त्यांनी वसंतदादा पण कधी त्यांनी प एक सत्ता म्हणून किंवा एक पद म्हणून सत्ता घरात असावी म्हणून काम केलं नाही, तर आपल्या लोकांसाठी काम केलं, जनतेसाठी काम केलं. त्यांनी एक घरात एक आपल्या सत्ता असावी म्हणून कधीच काम केलं नाही, आपल्या लोकांसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी काम केलं. आणि तेच रक्त विशालदादांमध्ये आहे असं मला वाटतं. आणि विशालदादांना आपण एकदा ही एक संधी दिली तर नक्कीच त्याचं सोनं करतील असं मला वाटतं. पूर्वीच्या काळात आपण वहिनी भावाला आपण पाकिटात राखी हे करून पाठवत होतो. तसंच मला वाटतं की महिला म्हणून आपण सगळ्यांनी, तुम्ही एक भाऊ म्हणून विशालदादांना ह्या वेळेस पाकिट हे आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे. हे पाकिट आपण सगळ्यांनी दिल्लीला पाठवायचं आहे. आणि विशालदादांनी मला असं वाटतं की तुमच्या गावातला नक्कीच पाठिंबा जो दिसतोय तो खूपच चांगला आहे आणि नक्की इथे लीड मिळेल अशी पण मला काही शंका नाही आहे. आणि सगळ्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि इथे आल्याबद्दल खूप खूप आभार.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.